आणि आता बातमी आहे रिझर्व्ह बँकेनं दिलेल्या इशाऱ्यासंदर्भात. होऊ दे खर्च, काढू कर्ज या वृत्तीला आवरा असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलेलं आहे. खर्च आताच आवरा, अन्यथा येणारी पिढी संकटात येणार असल्याचंही रिझर्व्ह बँकेनं म्हटलंय. राज्यांवरील वाढते कर्ज चिंताजनक असल्याचं बँकेने म्हटलेलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आता इशारा दिलाय. दरम्यान या संदर्भात अधिकचा तपशील देतात आमच्या प्रतिनिधी सायली पाटील. सायली, या संदर्भातला अधिकचा तपशील.
जी प्रज्ञा, सध्या रिझर्व्ह बँकेनं सांगितल्याप्रमाणे अनेक राज्यांवर कर्जाचा भार वाढतोय आणि हा भार वाढल्यामुळे कुठेतरी जर का आत्ताच अनेक राज्यांनी त्यांच्या आर्थिक व्यवस्थापनावर तात्काळ नियंत्रण आणलं नाही किंवा त्याच्यात हवे ते बदल केले नाहीत तर कदाचित पुढच्या येत्या काळात कर्जाचा भार हा खूप जास्त प्रमाणात वाढू शकतो असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. तसेच रिझर्व्ह बँकेनं नुकत्याच दिलेल्या अहवालानुसार पुढच्या काही 2 ते 3 वर्षांमध्ये 30% कर्जामध्ये वाढ होऊ शकते असंही रिझर्व्ह बँकेनं म्हटलंय.
जी
त्यामुळे या अहवालानुसार कर्जामध्ये नियंत्रण आणलं पाहिजे, हवे ते बदल केले पाहिजेत, नाहीतर राज्यांवर भार वाढू शकतो अशी चिंताजनक बाब किंवा अशी चिंता ही आता रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केली आहे.
जी जी धन्यवाद सायली तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.